न्यूज महाराष्ट्र ना के नाईन आवाज जनतेचा उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात यावेळी त्यांच्या दोन्ही मुलांवर गंभीर आरोप झाले असून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज एल एल पी या कंपनीनं अठराशे कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे या प्रकरणामुळे अजित पवार अडचणीत सापडले असतानाच काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलावर म्हणजे कंपनीशी संबंधित भ्रष्टाचाराचा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेत आरोप करताना म्हटलंय की अजित पवार स्वतःची संपत्ती लपवण्यासाठी आणि तुरुंगवास टाळण्यासाठी भाजपात गेले पण पक्ष बदलल्यानंतरही त्यांचे कारनामे सुरूच आहेत दोन्ही मुलांना ते दो नंबरचे करायला लावतात आणि स्वतः नंबर उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची घट्ट पकडून बसले सपकाळ म्हणाले की अजित पवार यांच्या मुला एका मुलाचं नाव भ्रष्टाचारात तर दुसऱ्याचा दारू व्यवसाय त्यांच्या एका मुलाची कंपनी पुण्यातील सरकारी जमिनीच्या व्यवहारात अडकली आहे तर दुसऱ्याची टँगो नावाची दारू कंपनी आहे ज्याला अजित पवार यांनी अबकारी मंत्री म्हणून निर्णय घेत संरक्षण दिलं असा आरोप त्यांनी केला यांनी पुढे की टँगो कंपनीला थेट फायदा मिळावा म्हणून अजित पवारांनी अबकारी खातं आपल्या ताब्यात या खात्याशी संबंधित महत्वाचे निर्णय ते स्वतः घेतात ज्यामुळे टँगोला आर्थिक लाभ मिळतो त्यामुळे राज्यात डबल गेम डबल भ्रष्टाचार सुरू आहे एकीकडे जमिनीचे व्यवहार तर दुसरीकडे दारू कंपनीला मिळालेला संरक्षण हा डबल धमाकाच आहे अशी टीका सपकाळ यांनी केली आहे त्यांनी अजित पवार यांच्या यांना आजार झाला असल्याचं सांगत म्हटलंय की आधीच एवढं असा आहे कि तरी अजून किती खाणार महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा